शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. Kharif हंगाम दोन हजार पंचवीस संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी समोर येत आहे. राज्यात E-Pik पाहणीला दोन ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. पण थांबा, जर तुम्ही जुन्या ॲप्लिकेशनने E-Pik पाहणी करत असाल तर तुमचा अर्ज धोक्यात येऊ शकतो आणि शासकीय लाभांपासून तुम्ही वंचित राहू शकता. काय आहे हे नवीन ॲप्लिकेशन आणि E-Pik पाहणी करणे आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचे का झाले आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. सर्वात आधी हे लक्षात घ्या की Kharif दोन हजार पंचवीस हंगामासाठी E-Pik पाहणीची प्रक्रिया दोन ऑगस्टपासून सुरू झाली असून चौदा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. मात्र यासाठी शासनाने आता पूर्णपणे नवीन ॲप्लिकेशन आणले आहे, ज्याचे नाव आहे डी सी एस E-Pik पाहणी चार पॉईंट शून्य. अनेक शेतकरी आपल्या मोबाईलमधील जुन्याच ॲप्लिकेशनवर पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचे प्रयत्न वाया जातील, कारण जुने व्हर्जन तीन पॉईंट शून्य किंवा त्याआधीचे आता चालणार नाही. त्यामुळे सर्वात आधी एक गोष्ट करा, तुमच्या मोबाईलमधील जुने E-Pik पाहणी ॲप्लिकेशन तात्काळ अनइन्स्टॉल करा, म्हणजेच काढून टाका आणि त्यानंतर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डी सी एस E-Pik पाहणी हे नवीन ॲप इन्स्टॉल करा. या नवीन व्हर्जनमध्ये नोंदणीसाठी एकदाच ओ टी पी व्हेरिफिकेशन आहे आणि त्यानंतर तुम्ही एकाच ॲपमध्ये अनेक शेतकऱ्यांची खाती जोडून त्यांची पीक पाहणी करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही E-Pik पाहणी इतकी का गरजेची आहे? शेतकरी मित्रांनो, हा केवळ पीक विम्याचा विषय नाही. हा गैरसमज आधी दूर करा. या एका नोंदीवर आता तुमच्या अनेक शासकीय योजना अवलंबून आहेत, जसे की पिकांच्या नुकसानीची भरपाई, किमान आधारभूत किमतीने होणारी पिकांची खरेदी, विविध पिकांसाठीच्या भावांतर योजना, महाडीबीटी पोर्टलवरील सर्व योजनांचा लाभ आणि आता पीक कर्जसुद्धा. होय, ॲग्रीस्टॅक या नव्या प्रणालीमुळे तुम्ही जी E-Pik पाहणी कराल तीच माहिती थेट शासनाच्या सर्व पोर्टलवर अपडेट होणार आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक योजनेसाठी वेगळी कागदपत्रे देण्याची गरज भविष्यात खूप कमी होणार आहे. शेतकरी बांधवांनो, पूर्वी तलाठ्याकडे जाऊन जो पीक पेरा आपण आपल्या सातबाऱ्यावर लावून घेत होतो, तोच अधिकार आता शासनाने थेट तुमच्या हातात दिला आहे. तुमची नोंद अचूक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पीक विमा भरला असेल तर जे पीक शेतात आहे त्याचीच नोंद करा, कारण या नवीन ॲपमध्ये तुमच्या शेताच्या मध्यभागातून फोटो घेतला जातो आणि अक्षांश रेखांश म्हणजेच लॉन्जिट्यूड लॅटिट्यूडद्वारे जागेची अचूक नोंद होते. त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर डी सी एस E-Pik पाहणी चार पॉईंट शून्य हे नवीन ॲप इन्स्टॉल करून आपली नोंदणी पूर्ण करा. शेवटच्या तारखेची म्हणजे चौदा सप्टेंबरची वाट पाहू नका, कारण तोपर्यंत अनेक योजनांच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.